शिर्डीमध्ये अंगणवाडी सेविकांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. यावेळी अंगणवाडी सेविकांचे अश्रू अनावर झाले. अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांबाबत आपण मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचं आश्वासन यावेळी सुप्रिया सुळे यांनी दिलं. गेल्या कित्येक दिवसांपासून अंगणवाडी सेविकांचा संप सुरू आहे. शिर्डीतल्या साई पालखी निवारा इथे राष्ट्रवादीचं मंथन शिबिर सुरू आहे आणि या ठिकाणी येऊन सेविकांनी सुळेंची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन त्यांना दिलं. यावेळी चक्क हात जोडून सरकारनं आमची दखल घ्यावी अशी मागणी या अंगणवाडी सेविकांनी केली.
ऑनलाईन झाली मान्य, आम्ही ऑनलाईन पण करतोय मॅडम, त्यात पण आम्ही सरकारला साथ देतोय, परंतु जन्म मॅडम उपोषणावर बसलेलो आहे किंवा संपावर बसलेलो आहे, परंतु आतापर्यंत कोणी दखल घेतलेली नाही मॅडम. आम्हाला दुजोरा नाही, परंतु याच्यात लक्ष घालायचं. आम्ही तळागाळात काम करणारे महिला आहे मॅडम. आम्ही फील्डवर ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस आम्हाला खूप यातना होतात, परंतु मला आतापर्यंत शासकीय दर्जा दिलेला नाही, शासकीय दर्जा दिलेला नाही मॅडम. त्यातल्या त्यात शासनाने आतापर्यंत आम्हाला मानधनावर ठेवलेले मॅडम. कधी पण आम्हाला ते काढू शकतात. मानधन नकोय आम्हाला, आम्हाला वेतन पाहिजे मॅडम, वेतन पाहिजे.
200 आमदारांच्या ट्रिपल इंजिन खोक्याच्या सरकारने कधीतरी आमच्या या महिला भगिनींचा विचार केला पाहिजे. अर्ध्याहून जास्त या महिला, आमच्या या सगळ्या भगिनी या एकल महिला आहेत. त्या एकट्या काय जबाबदारी घेतात. ही सगळी जी आमची माऊली आहे ती घरी बघते, सासू सासऱ्यांचं करते, मुलांचं शिक्षण करते, औषध पाणी सगळं ही महिला बघते. आणि त्याचबरोबर तुमची आणि माझी अंगणवाडीतली मुलं काय विश्वासाच्या नात्याने लोक त्यांच्याकडे मुलं सोडून जातात. हा हे विश्वास आणि प्रेमाचं नातं आहे. आणि अशा आमच्या अंगणवाडी भगिनी यांना जर पगारवाढ देत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे.